एक काय म्हणतात अध्याय संपला खऱ्या अर्थाने, आणि दुसरा अध्याय सुरू झाला की आता त्यासाठीची मेहनत आणखी करावी लागणार.
Happy birthday to you.
आणि भैयानी पण कॉल केला होता, आमच्या बायकोसाठी काहीतरी घेऊन या. हे काय प्रकार आहे बरं वहिनी? हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे आमच्या बंधुराजांचा वाढदिवस आणि छानपैकी त्याच्यासाठी cake घ्यायचा.
हा
तसं तर सेलिब्रेशन्स वगैरे त्याला आवडत नाहीत तितके, पण माझं असतं की मी आहे तर कर.
हा,
मागच्या वेळी मी लांब जाणार होते. चला आता cake बघू.
तरी परिवर्तन झालंय आता आहे ना, मी आल्यामुळं.
हा जरा थोडंसं झालंय आणि बरं तुम्ही आल्यामुळं. आणि वहिनींसाठी pani puri पण घ्यायची आहे, त्यांनी कॉल केला होता तर येताना pani puri घेऊन म्हणून.
हा हा हा,
चला पण म्हणजे वाढदिवस आहे मला तर थोडंसं हे पण झालं पाहिजे त्यासोबत, तसं pani puri बिणी.
माहोल तयार झाला पाहिजे.
हा तर बघूया आपण कसे cake आहेत दादा.
चला हो,
cake तर खूप सारी व्हरायटी आहे ऑलरेडी आणि आईस cake मध्ये पण आहे. इकडे साधे आपले बघूया आता कुठला चॉईस होतोय ते करते मी, आणि घरी गेल्यानंतर कुठला घेतला ते दाखवते.
कोण येतोय?
तर चला आता cake घेतलाय मी, आता pani puri घेते पटकन. तर लगेचच pani puri बघते मी. आणि हे ना थोडंसं भैयानी एक दोन औषधं सांगितली होती चिकूसाठीची, तर ती आणायला गेले तोपर्यंत मी pani puri घेते आणि निघू मग.
तर आता ताईंची फरमाईश आहे.
मी इथं आले तोपर्यंत मग हे पण चिकूचं औषध घेऊन आले त्यांच्या ताईंसाठी, माझ्या वहिनींसाठी.
<laughs> पाणीपुरी त्यांचा आवडीचा आयटम आहे ना, त्यामुळे त्यांनी सांगितले की येताना घेऊन या. तर आता पार्सल घेऊन जातोय आम्ही.
आता घेतले पार्सल आपण आणि उशीर होतोय आता खरं तर जायला. म्हणजे एकदम करेक्ट टायमिंगला आलो इथपर्यंत. आता पुढे पाऊस नसावा म्हणजे पावलं.
नाही, आपण किती 10 मिनिटात पोहोचतोय आता.
चलो,
मस्त टाइम मॅनेजमेंट मस्त झालं. दवाखाना झाला, खूप कामं झाले आज.
एक एक दिवस खूप चांगला लागतो.
हा,
आला पाऊस.
अरे बाबा अवघड आहे की वर्षा.
हो
पप्पासाठी तीन gift घेतल्यात.
हो,
एक ही पेन.
भैयाच्या वाढदिवसाची तयारी करून ठेवल्या म्हणून ओरडायला पोरं.
<laughs>
होय श्री, एवढा काम कस काय आलाय?
काम केलं होतं ते
काय काम केलं? काय चाललंय दादू?
आम्ही gift बी रेडी केलं.
हा,
काय तलकी उठली.
वाढदिवसासाठी, वाढदिवसासाठी cake आणलाय आम्ही येताना.
हा, तलकी उठली उग काय. बरं बरं बरं, झालं का सगळं मनासारखं माझ्या बाई चुप केलं आहे का?
ये हो, आता पोहोचलोय घरी आणि पाऊस नव्हता रस्त्यात, म्हणजे ते अगं आबाळ एवढं की निघताना पासून ह्यांचं होतं की आपण
देवानं कृपा केली मग.
हा, भीती वाटायला लागली मला.
भिजतोय. अहो, तू गाडीत कधी तू फोर व्हीलर मध्ये जायला पाहिजे होतंस आणि आता का भिजतेसच.
आणि हिला त्या पोरमध्ये उलट्या व्हायला लागल्या, त्याच्यामुळे ना
म्हणजे येत जाताना लय त्रास झाला, येताना नाही झाला. ते तू दिलेला डबा लय उपयोगी पडला.
म्हणूनच ती.
बरं झालं ग मग,
आम्ही तिथं चिकू तर खाल्लं, म्हणजे सगळं रिपोर्ट
हो, खाल्ला आम्ही, फिनिश केलं.
मामा, आम्ही gift
यूज
हम्म
रेडी केले.
लय होतंय ग टायमाच टायमाला
हम्म.
मामा, शूज आहेस तिकडे या, आपण फायटिंग स्टार्ट करू मामा.
शरीराला नुसार गळून जाते मग.
तर
हो,
मामा,
आणि चिकू घरी बसला होता बरं का, गोड होते.
गुड बॉय, एकमेव गुड बॉय आहे बरं का.
येळभर माझ्या मांडीवर आहे.
cake वगैरे घेऊन आलोय आम्ही, परंतु बाकी डेकोरेशन ह्या त्या गोष्टी त्यालाच वैयक्तिक तेवढ्या आवडत नाहीत.
ती ती सगळे त्या सगळ्याचं काम आम्ही तिघांनी केलं, तिघांनी, आम्ही तिघांनी केलंय मामा सगळं काम.
जांभळं गोड आहेत का? कुठून आणले हो?
झाडावर चढून शेजारी
कुणाच्या झाडावर चढून?
वाढायचंय काय की. असं असं वजन कमी असलं की कसं
नाही ते
मिळून घेऊन आलती
गोड आहे की.
एवढूशेच
पुष्पाबाईची. हं, काढा कुणी नाही बहीण अगर
एवढं काय होतं.
काय आहे
कुणी बी काढली तर
जांभळ
ह्याच्यात?
किती बी खा.
मी येतो म्हणा उद्या.
थोडे काही जांभा द्या आम्हाला गिफ्टसाठी.
काढा काढा. तुम्ही जर पडला होता ती झाडचं जाऊ दे पण.
तर का हे महिना दिलेत.
आहा. हम्म. हम्म.
आता ना थोडं फ्रेश होतो, त्यानंतर मग थोडं आवरतो जरा, प्रवासातून आलोय, नंतर cake कट करू.
पप्पा आता थोड्या वेळानंतर येणार आहे तर.
वहिनींसाठी पण pani puri आणल्या, तसं तर त्यांना आवडते खूप म्हणून. आणि भैयानी पण कॉल केला होता, आमच्या बायकोसाठी काहीतरी घेऊन या.
श्री, तिथे काय करायला?
चला आता फ्रेश होतो, बाहेरून आलोय, जरा थकवा आलाय पण आनंद पण आहे.
काम करायला असं.
एक खूप मोठं काम आयुष्यातलं आज मार्गी लागलंय.
हम्म.
म्हणजे एक एक काय म्हणतात अध्याय संपला खऱ्या अर्थाने, आणि दुसरा अध्याय सुरू झाला की आता त्यासाठीची मेहनत आणखी करावी लागणार, तर चालायचंच.
तरी बसायचं म्हणजे हे पैसे शिल्लक ठेवले.
हा.
ही इथलं मोडायचंच नाही, तुम्हीच भागवायचं.
10,000 देऊन महिन्याला म्हणलं तरी.
लय होतेच, पण.
तेवढं झालं तरी मग चांगलं आहे.
बाप्पांचं चाललं होतं की यापुढचं जे काही आर्थिक नियोजन असेल त्याविषयी थोडंसं ते गाईड करत होते यांना आणि मला सुद्धा. तर आता औक्षणाचं ताट रेडी करते. आत्तापर्यंत सुद्धा जे काही आम्ही थोडंफार सेविंग वगैरे करू शकलो आहे ते त्यांच्याच मार्गदर्शनाखाली, कारण आपल्याला तितके अनुभव नसतात आणि कुठे सेव्ह करायचं, कशामध्ये इन्व्हेस्ट करायचं काही तितकं नॉलेजही नसतं. मुळात पैसे वाचवायचे कसे इथंपासून त्यांनी बरेच धडे दिलेले आहेत आणि त्याचा फायदा खऱ्या अर्थाने खूप झाला आम्हाला. त्यामुळेच आम्ही एवढं मोठा म्हणजे खर्च करू शकलो किंवा एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट करण्याचं धाडस केलं, कारण गोष्टी सोप्या नव्हत्या. अगदी स्क्रॅचपासून सुरुवात केलेली, तो इथंपर्यंतचा प्रवास खूप खडतर होता, पण तितकाच आनंददायी आणि भरपूर काही शिकवणारा होता. बर्थडे सेलिब्रेशन करू. बर्थडे आहे भावाचा, जल्लोष साऱ्या गावाचा. <laughs> आमचा भाऊ लय साधा आहे, पण काय करावं,
हो.
इधर देखो हमारा
ऐकतच नाही.
आता म्हणते कशाला असतंय म्हणे. अरे, या
बघा
गुरुजी जरा कपडे बदला,
वयात असतंय का बर्थडे साजरा करायचा?
इधर त्रिशूल. चला बाबू मैं भेटूंगा.
चल की बाय, बदल कपडे.
यांच्या गावाला.
जड आहे ना, काय उपयोग नाही.
कसं?
ए पोरा.
कसला याची रिॲक्शन तुम्ही सुंदर केलं त्यानं, चिक्याचं रिॲक्शन
काय छान आहे का रे?
हॅपी
एकदम.
बघू कसला cake आवडला का?
बर्थडे बाप्पा, थोडं साईडला घ्या.
ए,
ठीक आहे, कसा
का तसं मुद्दाम करतोस काय?
आजोबा सारखं, आजोबा करते अशी करते.
अवकाळी
हे गाणं आहे त्या टोपीच, तुला सांगू का?
अवकाळी आहे
होय.
गंदी अजय अजय अजय
गावाला गेला बाई माझ्या नथचा आकडा आकडा आणि कलर टोपीचा वाकडा.
म्हणून अशी का?
हं.
स्माइल. हा झाला.
ये गंध छान दिसतंय की.
गेल्या वर्षी आम्ही लांब जाण्यात होतो, तुम्ही सेलिब्रेशन करताना व्हिडिओ कॉल केलता आम्हाला.
मामा सेकंड ह्याच्यानंतर फायटिंग विसरायचं नाही.
माहीनं cake बनवला होता.
काय करावं बाबा चिक्या तुला?
येतो वरावा
तुम्ही चालू केला किंवा
नाही बाबा चॅलेंज करत आता जाऊ दे.
Moments later, if you want later, later.
ती.
बघा असली निघाली.
होय हो?
हो का?
हा.
टी शर्ट कुठं?
तर तिथं आहे.
हम्म.
श्लोक वर बघ माझ्याकडे.
हो का? हो का? हो का?
कपड्याखाली दिसते तसं.
राग.
पिशवी इकडे टाकते की दोन्ही.
चिकू.
You like fighting, I am
तू उभा मामापाशी मामा.
नो No no.
विसरायचं नाही. तुम्ही चॅलेंज केलेला.
तुम्हाला हरवतोस काही वाटायला असं करून?
तिथंच त्याच्यावरच होतं.
Moments later.
तिथंच आहे.
I mummy ही पाय
इथली कॅरी बॅग शर्टाची कुठे ठेवली का संध्या?
लागायली का साडी माझी?
ला पडू
नाही, असू दे असू दे असू दे.
शर्टाची.
बर.
प्लीज.
<laughs>
मग कोण कसं नाही ग ते असं असं केलं?
फक्त वरच ही धरायचं असते बाळा, नुसतं वरची फक्त ही धरायची असते राजा.
कोण कसं नाही?
नुसतं ते जिबाळीला असं करावं लागतं.
थांब,
आणि लागून It's okay.
सॉरी. अगे माय, कसली सुंदर दिसते.
पहिली जातीवर बाया किती गाणी म्हणायच्या भावाली, बापाला, भावाला, चुलत्याला,
ये बाबू इकडे,
दिराला सगळा दिराला.
इकडे.
दिराला, नवऱ्याला सुद्धा,
माझ्यावर तर लयच भाऊ जाय गाणी म्हणत.
सगळ्याच म्हणत होत्या.
लय गोड.
काल बा तुमच्या दोघांची.
अरे
पिका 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 पिका.
तीन म्हणते तिन्ही रे वा.
तीन म्हण तीन होते ना.
तिघींनी करून ये.
म्हणून मी
म्हणून डबल आहे.
आजे.
Birthday. Happy birthday to you.
May God
God bless you.
May God bless you. Happy birthday, dear.
तसं तसं करू नका, वाटोळ करायचं नाही.
का लाव
थांब शौरू बाबू, तसं करू नये.
लावायचं नाही,
वाटोळ करू नका.
चिकन तू चार चार पप्पाले
अरे
लावायचं नाही. हा,
ही मधीच का उठायले बुटक?
सगळ्यात गोड चिकीचा आहे.
हे नको नको,
चार चिक्या चार. ए लावू नको चिक्या, चिक्या
चिकू
लावू द्या लावू द्या लावू द्या, हो लावू द्या लावू द्या.
लावू नको. पप्पा नुसतं
दोघं थांबा आधी, थांब.
शौरू इकडे इकडे
चार
हा हा हा,
नाही
इकडे बघा की
ह्याच्यात आहे.
इकडे बघा बाबा.
इकडे.
काढून द्या बाळांनो.
थांब, आधी त्यांचं होतं.
का या बच्चे कंपनीने हो का?
महत्वाचं कोणचं आहे ती द्या आधी.
मला Moments later.
पेन द्या पेन.
काय आहे तसलं?
हो एवढे gift,
हा, पप्पाची मज्जा आहे बाबा.
बापरे.
किंडर जॉय.
आता
हो का?
वा वा, एवढं सुंदर gift.
बघा रिटर्न किती मिळाले बघा.
आता हे बया तुझ्या ह्याच्याकडे
हा. हा, इथं ठेवा ठेवा ठेवा.
त्या खोक्यातच ठेव
थांब श्री, तू थांब जरा, थांब.
थांब की त्याचा gift.
त्यांनी दे की.
हे ड्रॉइंग
कसलं अक्षर काढलंय बघ की.
अर्ध झालंय आमचं हॅपी.
आणि हो का gift टॉवेल मध्ये गुंडाळ. काय?
टी शर्ट कसा.
माझ्या पैशाचा आहे.
होय, thank you.
झालं, इथं लागलंय तुझ्या.
लागली का?
हे पोरावानी.
लागली का?
लय गोड आहे मग बा.
If you want.
हा नाही,
तर घेतलं होतं जेवाय तर.
हा हा बस.
थांब, आधी मी तुम्हाला खाऊ घालतो.
तुला खाऊ घालतो रे
ये, श्री इकडे ये. अलीकडे ये.
मामा तुम्हाला तर उलट लावायला हवं.
ए, धर बाळा.
अरे बापरे, इकडून बघितलं का मामा? तुम्ही तर उलट लावायला हवं.
मला तरी कोल्हापुरात लय लावलं होतं का नाही? अरे मला दे की एक मिनिट. हा, दे इकडे, मी खाऊ घालतो.
मी Moments later.
हा बरं, खाऊ घाल. तू खाऊ घाल ना तर तू खा.
लाईट बंद करून घेतो.
अगे बाई, का रे शौरू?
शाबास. अरे काय रे शेवू?
एक मिनिटासाठी, एक मिनिट.
छान छान.
माझा वाला गेला.
नाही, थांब जरा.
पप्पा वापस वर्षात.
थोडं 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 द्या, थोडं थोडं खा तुम्ही.
ती बनायची.
नीट धर की.
सगळा तोंडाला लावा की जरा, हा, लावा की जरा.
आवाज खाली होत.
धर.
हा हा
ती.
आता सेलिब्रेशन झालंय, जेवण वगैरे करून घेत होतो आम्ही आणि मग नंतर कंटिन्यू करू.
हा. जेव.
खूप त्या पार्टी.
तर सगळ्यात अगोदर जेवण वगैरे आटोपलं आणि त्यानंतर मग pani puri आणि त्यासोबतच cake वगैरे खायला घेतलं. मुळात बाप्पांचं असं म्हणणं असतं की या सगळ्या पदार्थांनी भूक मरते आणि मग जेवण घ्यायचं तसंच राहून जातं. मग अगोदर आम्ही जेवण केलं आणि त्यानंतर मग pani puri पार्टी सुरू केली.
पटपट खा.
श्री तिखट ही काय प्रकार आहे बरं वहिनी? कसं वाटतं इकडं अशी सून, इकडं असं जावई, पाय कुठे?
आ.
मध्ये मध्ये.
भैया, माहित आहे का तुम्हाला, आई आपल्या दोघाला इकडून लय धन्य झालत्या का ना?
मग
आणि हे दोघं आईला ना भैया नसताना वहिनी आणि हे असं आईला टार्गेट करतात की विचारायचंच काम नाही.
भाग्य. हा. होय, आई आमच्या दोघाला पूर्ण.
आणि भैया असला का खूप छान छान दोघं बोलतात, आणि आई जेव्हा एकटी असेल त्यावेळेस का <laughs> चला, आजचा खूप छान दिवस गेला.
अ, अ.
छान असा वाढदिवस आम्ही भैयाचा सेलिब्रेट केला. गेल्या वर्षी आम्ही लांब जणात होतो आणि व्हिडिओ कॉल केला होता वाढदिवसाच्या टायमिंगला आम्हाला, आणि मी स्वयंपाक करत होते, ते पण मी पनीरचं काहीतरी बनवत होते, आठवतंय का?
हो हो, आठवत आठवत.
आणि आज पण छान सेलिब्रेशन झालं, मग pani puri पार्टी झाली, मग जेवण केलं आणि मग अशा पद्धतीने आमचा दिवस आजचा गेलेला आहे. आज खूप छान छान कामं झाली आणि शुभ दिवस आहे, तुमचा नवरा जन्मलेला दिवस आहे का नाही काय?
10 जून.
माझ्यासाठी तर लय शुभ ठरला बाबा, ते लक्षात राहील कायम की आज ती पहिली आयुष्यातली रजिस्ट्री
आणि 10 जून आणि आमची
प्रॉपर्टी
पहिली
भैयाच्या
त्याच्या वाढदिवसा
प्रॉपर्टी.
वाढदिवसा दिवशी खरेदी झाली.
दिवशी.
आठवण कायम आयुष्यभर आठवणीत राहण्यासारखे.
आणि उद्याचा पण स्पेशल दिवस आहे का नाही हो भैया?
आणि उद्या काय माहितीये का?
कुठलाव तर घेईन तुम्हाला दाखवू कसं मी
11 जूनला यांचं लग्न झालं.
वास असतंय काय पण
हात लांब कशाला करा म्हणून.
तर बघा उद्या
एवढा
आईच्या आयुष्यातला सगळ्यात स्पेशल दिवस 11 जून.
11 जून खऱ्या अर्थाने उद्धार झाला.
आईच्या आयुष्यातला का नाही?
या माऊलीच्या पोटी आमची लक्ष्मी जन्माला आली आणि आमच्या पदरात येऊन पडली आणि सोनं चांदी झाली.
झोप येल्या.
तुमची झाली का आमची?
आमची आणि तुमचं ना आमचं एकच आहे काय तर.
कोण कंगाल झालं भैया? पार्टी आता कोणाकडून घ्यायची?
सासूबाई कडून आमच्या पार्टी आहे बरं का.
आणि वहिनी ते सगळे गुड पार्टी घेतात, स्वतः एवढं शेत घेतलं, त्याची पार्टी केव्हा दिली का? द्या पार्टी पहिले.
ते तुमच्या भावाकडून घ्या.
गप्पा आता
आई ऐकतो.
आईनच बोललेली आहे.
हा,
हा,
काय?
आईच्या
पार्टी देते.
बघ,
मनासारखं झालं का?
हा, लय पैसे
आई बोलली आहे.
ते म्हणले ते मी पार्टी देते.
आहेत आईकडे. हा.
अहो, ह्यांचं शेत ह्यांनी किती घेतलंय 2021 ला, किती वर्ष पेंडिंग आहे पार्टी.
बघ मुद्दा, बघ मुद्दा
मग तुमच्या भावाला मागा.
हा,
बदलू नकोस, इकडे पार्टी लागली आहे.
आईने देते म्हणले तर का ना भैया
हा, हा.
केव्हा म्हणले?
गेल्या वर्षी अॅनिव्हर्सरीला आपण.
म्हणलं तर आमच्या दोघांच लक्षात आहे.
I, I.
माघार घ्यायची नाही हो. इकडे बघा, हा, इकडे इकडे बघा, कॅमेऱ्यात बघून बोलायचं.
तुमच्या दोघाच्या बरी लक्षात राहते.
हा, उद्याच्या. हा. हा.
अन्याय करते ती दोघं मिळून, आहे का नाही?
हा, लय चॅप्टर आहे ते.
काय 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 बघू.
आता तुम्हाला पार्टी द्यायची नाही म्हणून सांगा, जाऊ द्या
हा,
बरोबर.
आम्हाला नग तुमची पार्टी,
बघितलं का?
लय चालू आहे.
नाही खरं की मग.
हाय का नाही?
हा.
आणि काय असतंय हो मध्ये?
नका देऊ, राहू द्या.
हा. तर बघा, एकंदरीत आज दिवसाचं इव्हॅल्युएशन केलं तर खूप छान आहे.
हो, खूप चांगलं काम आहे
म्हणजे पहिली आयुष्यातील प्रॉपर्टी आहे ना.
ते, पण एवढी मोठी खरेदी पहिलीच,
हा, म्हणजे कधी वाटलं नव्हतं की बाबा आपण असं काहीतरी धाडस करू तसं.
एवढं धाडस करू.
आणि सरांचा वाढदिवस या आज 2-3 कामं झाली विशेष म्हणजे बाप्पांचा दवाखाना झाला, वर्षाचा दवाखाना झाला आणि विशेषतः प्रॉपर्टीची खरेदी पण, खरेदी खत पण झाला.
आणि उद्या 11 जून, गेल्या वर्षी आम्ही या टायमिंगला तिकडे होतो, आई भाऊ आम्ही दर्शनाला गेलतो बालाजीच्या, बालाजीला औशाला,
त्यामुळं हा हा, राईट राईट. हो.
केशव.
केशवराज मंदिर हॉटेलमध्ये गेलो होतो.
हा, आणि आम्ही जेवण पण केलं हॉटेलमध्ये आई भाऊ सोबत. हा.
आणि घरी आल्यास छोटस डब्यावर ठेवून cake सेलिब्रेशन केलं होतं.
छान झालं.
लय छान त्यावेळेस पण सेलिब्रेट केलं आम्ही.
आता मग उद्या यांच्या लग्नाचा वाढदिवसात तुम्ही पार्टी द्या.
आलं का बघ, याचं करमतच नाही.
देते देते जावायला काही
जावायसाठी आहे की नाही काही?
काय पाहिजे?
नाही.
कालच कोंबडं खाऊ घातलंय की.
रोज सोन्याचं अंड देणारी कोंबडी हवाली केली.
आता कोंबडी तुमची कंगाल झाली, आता पुढचं द्या आम्हाला.
हं? होय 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 कंगा.
असली कोंबडी रोज नाही, महिन्याला ते त्यांच्याच अकाउंटला
आता काय त्यांच्याच अकाउंटला
होय होय होय. मग तुमच्या टाकावं का अकाउंटला?
मग काढा आमचा अकाउंट का नाही
मग तुमचा हा. मग बरोबरच आहे की आम्हाला देत असेल तर गोष्ट वेळ
काय निर्लज्ज.
तुमचं अकाउंट नाही, तुमच्या अकाउंटला जात नाहीत का पैसे मग?
रुपया सुद्धा नाही.
अजून नवीन.
तर या नोटवरच तर लय आज खसखस पिकली आहे खरं, थकवा पण खूप आलाय आणि छानपैकी आता सेलिब्रेशन झालंय, गप्पा गोष्टी जेवण सगळं काही झालेलं आहे. तर आता झोपायचंय आणि तिकडं तर चालू आहे श्री चिकू झोपलाय, त्याला ताप होता आज थोडासा, आता नॉर्मल झाला आहे ना वहिनी, औषध वगैरे दिलंय त्याला. तर बघू आता उद्या कसं काय होतंय ते. ते लय कोमेजलंय तरी सुद्धा खेळतंय, हे विशेष आहे. आणि आईला खूप त्याने छान कोऑपरेट केला आज दिवसभरात.
आणि ताप पण झाली की खेळतोय. होय.
सो चला या नोटवरच आजचा हा व्लॉग मी इथेच थांबवते. कसा वाटला सांगा कमेंट बॉक्समध्ये. होप की तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ,
जय
जय शिवराय.
जय शिवराय.
शिवराय.